रावेर येथील स्वामी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत शायनिंग के स्टार संघ विजयी. स्वामी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा मुले मुली स्पर्धेचा शेवटच्या दिवशी बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. छत्रपती फुले आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित स्वामी प्रीमियर लीग मुले मुली या क्रिकेट स्पर्धेच्या सहाव्या दिवसाच्या उद्घाटनप्रसंगी प्रमुख पाहुणे स्वामी स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र पवार सर, प्राध्यापक शिरीष पाटील सर, वीज मंडळाचे साहेब माननीय दिलीप सुनराने, दत्त छाया क्रीडेशकचे संचालक श्री राजेंद्र चौधरी, माजी उपनगराध्यक्ष एड सूरज भाऊ चौधरी, देवेन शहा, दीपक सोनार सर, गणेश धडे सर, मेघराज शेगावकर, प्रवीण महाजन, पंकज भाऊ महाजन, वासू काका खर्ले, बॉबी गांगवे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन व छत्रपती फुले आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून व शायनिंग के स्टार वर्सेस छावा टायगर्स या संघाचे नाणेफेक करण्यात आले. शेवटच्या सत्रामध्ये तिसऱ्या क्रमांकाच्या मॅचमध्ये किंग्स ऑफ स्वामी ट्रेडर्स विरुद्ध पथक पॅथर्स यात पथक पॅथर्स संघ विजयी झाला. श्री सूरज भाऊ चौधरी यांच्या हस्ते ट्रॉफी देण्यात आली. फायनल सामना शायनिंग के स्टार विरुद्ध छावा टायगर्स यात शायनिंग के स्टार्स संघ विजयी ठरला आहे. तसेच शायनिंग के स्टारचे संघ मालक संजय चौधरी सर यांनी सुद्धा शायनिंग के स्टारच्या मुला मुलींना बक्षीस वितरण केले. उपविजयी संघ श्री राजेंद्र चौधरी यांच्या हस्ते ट्रॉफी देण्यात आली. विजयी संघास श्री शिरीष पाटील सर यांच्या हस्ते ट्रॉफी व पाहुण्यांनी वैयक्तिक बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी रावेर तालुक्यातील प्रेक्षकांची गर्दी जमलेली होती. विनोद कोळी, Divya Maharashtra News, Raver.